अपडेट इंडिया टीव्ही, हर खबर सच्चाई की ओर.
भारत मुक्ती मोर्चातर्फे EVM मशीनच्या विरोधात एकदिवसीय धरणे आंदोलन. बुधवार दिनांक 10 जानेवारी रोजी परभणी शहरातील उपोषणान मैदानात भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने EVM मशीनच्या विरोधात एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. याचे प्रमुख वामनजी मेश्राम यांच्या नेतृत्वाखाली हे धरणे आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनात केंद्र सरकारच्या विरोधात आंदोलन व घोषणाबाजी करण्यात आली. EVM machine हटाव, बॅलेट पेपर लाव अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी परभणीच्या धरणे आंदोलनात प्रदेशाध्यक्ष लखन चव्हाण, बहुजन मुक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुभाष साडेगावकर, भारत मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर बालासाहेब लंगोटे, दीपक शिंदे, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चाचे जिल्हाध्यक्ष मुजाजी भाले, भारत मुक्ती मोर्चाचे महिला जिल्हाध्यक्ष प्रज्ञाताई जडे, बबन भडारी, विमल बनसोडे, कमलाताई हनवते, ज्योती कांबळे, ज्योती पडघन, सुनीता पाईकराव, ॲडव्होकेट वंदना आवसमोल, शीला पंडित, सुनीता भालेराव साळवे, आशाताई पडघन, सविता इत्यादी सर्व कार्यकर्ते सहभागी झाले होते. अपडेट इंडिया टीव्ही प्रतिनिधी महमूद खान.
EVM machine ने क्या किया? देश का सत्यानाश किया. अरे, EVM machine ने क्या किया? देश का सत्यानाश किया. EVM हटाओ, EVM. आज भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वामध्ये EVMच्या विरोधामध्ये जे राष्ट्रव्यापी आंदोलन सुरू झालेलं आहे, याचा दुसरा टप्पा आहे. आज संपूर्ण देशाच्या 568 जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलन होत आहे. हे धरणे आंदोलन EVM मशीनच्या विरोधामध्ये होत आहे. EVM मशीनच्या माध्यमातून लोकशाहीला संपुष्टात आणण्याचं कट आणि कारस्थान RSS भाजपाच्या माध्यमातून होत आहे. EVM मशीनच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टाचे जजमेंट आहेत आणि खुद्द भाजप सरकारमधले जे वरिष्ठ नेते आहेत यांचं देखील EVM मशीनच्या विरोधामध्ये स्टेटमेंट आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की सुप्रीम कोर्टानं लँडमार्क जजमेंट दिलेला आहे EVM मशीनच्या विरोधामध्ये, तरीही निवडणूक आयोग जो आहे, तर निवडणूक आयोग हा सुप्रीम कोर्टाचं न ऐकता मनाची मनमानी करत आहे. म्हणून या निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये आमचं 4 टप्प्यामध्ये आंदोलन आहे. जर निवडणूक आयोगाला आता जाग नाही आली तर येणाऱ्या 31 जानेवारीला आम्ही संपूर्ण देशभरामधून 5 ते 10 लाख लोक निवडणूक आयोगाचं जे मुख्य कार्यालय दिल्ली येथे आहे, त्या ठिकाणी या मुख्य कार्यालयावर आम्ही मोर्चा घेऊन जाणार आहोत. दिल्लीला 31 जानेवारीला 5 ते 10 लोकांचा मोर्चा होणार आहे. याची सुरुवात संपूर्ण देशामध्ये झालेली आहे.